अं, ह्यांची पन्नास माणसं दे. पन्नास माणसं आहे.
हा, पन्नास.
हा, पन्नास आहे.
पन्नास माणसं आहे बघा. हे हा सगळे बिगारी बिगारी घेऊन
बिर्याणी धरून पन्नास.
हो हो.
पन्नास माणसं आहे. तर बाई अं, तुम्हाला अं, हे करायचं का हे करायचं?
हा, हे करा, हे करा.
नाही कळलं?
नाही.
बाई.
बाई, हे करा, लय भारी. चपाती.
अरे गबरे.
चपात्या म्हणतोय.
अहो बाई, हे म्हणजे मटण आणि
हा हा.
मटण हे म्हणजे पोळ्या, पुरणपोळी.
हे म्हणजे पुरणपोळी.
असं हे चालेल.
तुम्हाला काय आवडतं याच्यातलं? ते चालेल.
म्हणजे पुरणपोळी नको, बोकड लागतो तुम्हाला.
नको.
हे बोकड लागतं आम्हाला.
हा, पोपट लागतं.
तुम्हाला बोकड लागतो.
हो.
तुम्हाला बोकड लागतो खायला म्हणतोय मी.
तिकड खायलाच की.
खायला तर म्हणतोय.
काय बोकड लागतो?
मागच्या गत आपण चार बोकडं कापली आणि त्यांना उपास निघाला म्हणून म्हणलं मी.
अरे नाही नाही, सांगतो ना त्यांना मी.
हा, सांगा ते सांगा.
बोकड लागतो बाई, पन्नास माणसं आहे, चार बोकड लागतील तुम्हाला.
हो, बोकड. हा, पुरे होते.
बायांना दोन बोकड आणि तुम्हाला दोन बोकड, पुरुषांना दोन बोकड. चार मध्ये भागेल ना हो?
हा, बागल बागल.
चार बोकडात
हा.
हा.
भागेल तुमचं ना?
बागल बागल.
नक्की का?
हो.
जर लागलाच आहे का आमच्याकडं बोकड म्हणते, तुमच्याकडे बोकड नाही का?
हा. आहे का? आई बघा, पन्नास माणसं, चार बोकड.
हा. पन्नास माणसं. चालेल.
आता चार बोकडा नाही म्हटलं तर मसाला चांगला ति- तिखट झालं पाहिजे, झणझणीत आहे का नाही?
नाही नाही.
मटण कसं झणझणीत झालं पाहिजे.
हा. झणझणीत झालं पाहिजे.
गावाकडचं रंग वरपून होत्या. ते काम करा, यादी करायची घेतली, यादी करा, यादी करा.
हा.
घे पेन घे ना.
हे काय पेन आहे?
येतं का तू पेन?
त्यात आहे.
घेतला.
नाही आहे का साहेब? मग पेन
हा,
आई, पेन घ्या.
साहेब या इकडं
द्या, द्या साहेब द्या.
घ्या.
हातावर दिवस
घ्या.
नाही हा.
गेले होते.
घे.
हा.
पन्नास माणसं.
अरे अरे, थांबा थांबा.
पन्नास माणसं.
अरे त्याच्या आयन झाली, साहेबांची नळी पण निघाली.
कांडी कांडी निघली, कांडी कांडी साहेबांची नळी निघली.
निघाली,
दिली झाली.
हा.
दिली झाली. हा हो दे, हो
हा, पुढे घ्या.
हा.
घे.
हा
काढला का?
काढला काढला.
हा, काढा.
हे पन्नास माणसं,
साहेबांचं लय
पन्नास माणसं.
चार बोकड असू दे.
काळा पेन आहे.
हा.
पन्नास माणसं, चार बोकड, मसाला,
चार बोकड.
मसाला केले होते.
कांदा मसाला घ्यायचा प्रवीणचा.
किती?
घे पावशेर.
प्रवीणचा घ्यायचा.
हा.
पावशेर.
एवढा लय तिखट होईल ते.
असू दे ना, जाऊ दे.
असू दे, असू दे. थोडा जास्त असू दे.
हो, ते तिखट झालं त्याच्यानं झालं.
हा.
गावाच्या खाली जायचं वड्याला बरं का. ती गावात अजिबात स्वच्छता अभियान आहे आमच्याकडे.
गावात नाही घाण करायची.
हा गावात नाही घाण करायची.
गावाच्या मागच्या बाजूला.
ते ते
हा ते थांबा. बाई, प्रत्येक उत्पन्न अपावडे नाही होते. अपावडे एवढं अहो, प्रवीणचा मसाला चार बोकड.
Cut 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 cut.
नाही.
हा?
करा ना.